नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
गणरायाचं आज विसर्जन होत आहे आणि कोल्हापूरमध्ये फार उत्साह लोकांमध्ये आहे आणि या निमित्ताने जनतेमध्ये समृद्धी पसरो अशी इच्छा मी आपल्या सर्वांकडे करतोय. जय गणराया.
कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा तुकाराम माळी तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपतीपासून सुरुवात होतोय. अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनंत चतुर्थीच्या निमित्तानं संपूर्ण कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहानं सहभागी होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. गणेश गणेश मोरया.
गणपती बाप्पा. जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जनाची अत्यंत उत्साहाने होते. गेले 10 दिवस लाखो लोक कोल्हापूरमध्ये गणेशाच्या दर्शनाला येत होते. आज गणरायाचं विसर्जन करत असताना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी, सामान्याच्या अडचणींचं देखील विसर्जन व्हावं अशी गणरायाचरणी प्रार्थना.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या एकूणच सगळ्या उत्साहाच्या मध्ये आज गणेश विसर्जन मिरवणुकीला अनंत चतुर्थीच्या दिवशी सुरुवात झाली आहे. मानाच्या गणपतीचं पूजन आणि मिरवणुकीचे उद्घाटन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आता सगळीच गणेशोत्सवाची मंडळं या सगळ्या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याची सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर शहराच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गणेशोत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, परंपरा आहे. त्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीनं सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या आपल्या पद्धतीनं संपूर्ण या गणेशोत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. या सगळ्याचा आजच्या मिरवणुकीमध्ये सुद्धा उत्साह आपणा सर्वांना दिसून येईल. मी सर्व गणेश भक्तांना विनंती करेन की या विसर्जन मिरवणुकीचा आनंद अतिशय शांततेत आपण घ्या. प्रशासनानं जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण सगळेजण चला आणि कोल्हापूरच्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीचा हा विसर्जन मिरवणुकीचा आनंद सुद्धा संपूर्ण जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी घ्यावा यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम
आपण गणपती बाप्पाच्या काय मागितलेलं आहे, कारण राज्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचं पाहायला मिळतं.
खरं तर गणपती बाप्पा ह्या श्री गणेशा करून आपण सगळ्या चांगल्या कामांची शुभारंभ आपण सुरुवात करत असतो. त्यामुळे गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असताना या राज्यातल्या सर्व नागरिकांना अधिक प्रगतीचे, उत्साहाचे आणि आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये यावेत यासाठी महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण जे काम करतोय त्या सगळ्याला आशीर्वाद मिळावा आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये खूप आनंदाचे क्षण येण्यासाठी आम्हा सगळ्यांना प्रेरणा द्यावी अशा पद्धतीची प्रार्थना मी गणपतीकडे केली.
शेतकऱ्यांचं खूप नुकसान झाले, त्या निमित्ताने काय आश्वासन?
खरं तर या सगळ्या नुकसान भरपाईबद्दल अवकाळी पावसाची ज्या पद्धतीची परिस्थिती आपण बघितली, मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि संपूर्ण गणेशोत्सव सुद्धा आपण सगळेजण पावसातच आपण साजरा करतोय. इतक्या कालावधीमध्ये पाऊस पडणे हे साहजिकच संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी असेल आणि शासन म्हणून आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा एक गांभीर्याचा विषय आहे. परंतु कुठल्याही शेतकऱ्याला अशा ह्या सगळ्या नैसर्गिक जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा जी योग्य मदत करायला पाहिजे त्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे काम बंद त्यांचं आंदोलन सुरू आहे. शासन निर्णय झाला मात्र त्याची अंमलबजावणी कुठेतरी प्रशासन.
आज गणेशोत्सव आहे, आपण सगळेजण त्याचा आनंद लुटूया. या सगळ्या प्रश्नांसाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही सगळे मार्ग काढणार आहोत. शेवटी शासन हे सगळ्यांसाठी आहे, कर्मचाऱ्यांच्यासाठी आहे, नागरिकांच्यासाठी आहे, समाजासाठी आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने योग्य मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.